श्री स्वामी समर्थ. तर मी आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन video आणि आजचा विषय आहे की तुमचं न तुम्हाला जर कोणतं काम करायचं आहे पण तुमचे nashib, तुमचं जे nashib आहे ते तुमचं साथ देत नसेल, म्हणजे कोणतीही गोष्ट करायला गेले आपण मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण कुठेतरी नशिबाची साथ नाही आहे, तर त्यावेळेस काय करायचं, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि video जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हणजे खूप काही वेळेस असं क होतं ना की आपल्याला एखादी गोष्ट करायची असते, तिथे आपण आपलं शंभर टक्के मेहनत करतो, पण काही वेळे ते म्हणतात ना की नशीबच साथ देत नाही आणि याच्यामुळे आपलं मन नाराज होतं आणि ती गोष्ट आपल्याकडून होत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, आता जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला निस्वार्थ भावनेने करायचं आहे, म्हणजे त्यात तुमचा स्वार्थ असला नाही पाहिजे. हां, तुम्ही ते तुमचं nashibचे ते उजवण्यासाठीच करणार, ती गोष्ट करणार आहात, पण ती जेव्हा तुम्ही गोष्ट करणार त्यावेळेस तुम्ही असा विचार करायचा की हे फक्त आपण एक देवाची सेवा म्हणून करत आहोत, असा विचार तुम्हाला क असा विचार करूनच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. तर तुम्हाला करायचं हे आहे की तुमच्या घराजवळ जर एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला एकवीस दिवस झाडू मारायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार, सकाळी सकाळीच जा, सक सकाळी मारला तरी चालेल, सकाळ संध्याकाळी मारला तरी चालेल, पण सलग एकवीस दिवस तुम्हाला झाडू मारायचा आहे. खरं म्हणायला गेलं तर हे खूप पुण्याचं काम आहे आणि याच्यामुळे तुम्हाला खूप पुण्य भेटणार आहे. पण ते तुम्ही निस्वार्थ मनाने, तुम्ही आयुष्यभर जरी झाडू मारला ना मंदिरात, तर एक गोष्ट सांगते की तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी तुम्ही ते एक देव एक देवाचं जे घर आहे ते तुम्ही स्वच्छ करत आहात. म्हणून तुम्ही गोष्ट कोण कोणती देव देवाकडे जो गोष्ट जरी नाही मागितली ना तरी देव तुमच्या पदरात आणून सगळ्या गोष्टी टाकेल. तर असं हे काम आहे की ते तुम्ही निस्वार्थ मनाने जरी केलं ना आयुष्यभर तरी तुम्हाला कशाचीच कमी कमी पडणार नाही. त्याच्यामुळे तुमची जर तुम्हाला नसेल जमत तर एकवीस दिवस करा, याच्याने तुमचं nashib जे आहे ते तुमची साथ द्यायला लागेल. आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही रोज जाऊनसुद्धा मंदिरात झाडू मारू शकतात, कारण याने जसं तुम्ही मंदिरातला कचरा हा बाहेर टाकणार तसे तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या तुमच्यापासून दूर होत जातील आणि तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं होईल. बघा, तुम्ही देवाचं घर स्वच्छ करणार तर तसं देव तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी स्वच्छ करतील. म्हणजे तुमच्या आयुष्यात फक्त सुख आणि सुखच येईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर करून बघा हा उपाय, नक्की तुमची नसब तुमचं जे nashib आहे ते तुमची साथ द्यायला लागेल. आणि कष्ट पण करा, बरोबर मेह कष्ट करा, मेहनत करा, नशिबाची साथ तुम्हाला बरोबर भेटेल. तर अशा प्रकारे हा video होता. ही काही माहिती मी तुम्हाला सांगितली. श्री स्वामी समर्थ.